7 थराची सलामी देण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवसाई गोविंदा पथक अंबरनाथ पूर्व, त्यामधील सर्व आमचे युवक आहेत, शिवाजीनगरमधील आहेत, कृष्णनगरमधील आहेत, महालक्ष्मीनगरमधील आहेत, सर्वांचं मिळून हे मंडळ आहे.
खरं तर इतक्या पावसामध्ये हा गोविंदा पथक आपली हंडी लावतोय. बाजूच्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायला पाहिजे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे अरे. अंबरनाथचा हा गोविंदा पथक, अंबरनाथच्या मानाची हंडी म्हणून ओळखली जाणारी ही शिवसेना शहर शाखेची दहीहंडी. तमाम प्रेक्षकांच्या अभिमानाची आणि शहर शाखेच्या स्वाभिमानाची ही हंडी. आणि हंडीमध्ये इथे 7 थराची सलामी देताना हा अंबरनाथचा गोविंदा पथक, खरंच त्यांचं खूप कौतुक आहे. या पावसामध्ये त्यांनी हंडी लावलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचंय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
क्या बात, क्या बात है. एक मस्त आता जोरदार गाणं जाऊ
या सर्व गोविंदांना आमचे निखिल दादा एनकरेज करत आहेत.
त्या जोरदार टाळ्या अंबरनाथच्या पथकासाठी व्हायलाच पाहिजे. अरे बोल बजरंग.